श्री स्वामीसमर्थ नमस्कार. मित्रांनो, खूप जण कर्ज घेतात, घ्यावं लागतं. घर असेल, फ्लॅट असेल, जागा असेल, गाडी असेल, शिक्षण असेल, लग्न असेल, हातामध्ये पैसा शिल्लक राहत नाही, बँक बॅलन्स नाही आहे, तर तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं बऱ्याचदा. आणि हे कर्ज फेडता फेडता नाकी नऊ येतात. तुम्ही तुमची कामं करता, तुमची कामं होतात, घर घेतलंय, त्यातनं आनंद मिळतो, परंतु ही एक जबाबदारी असते, लायबिलिटी असते की कर्ज फिटलं पाहिजे. ती एक जबाबदारी, एक टांगती तलवार असते तुमच्यावरती कर्ज म्हणजे. बऱ्याचदा लोकांना झोप लागत नाही ह्या कर्जामुळे. म्हणून आज मी तुमच्याकरता हा एक उपाय नक्कीच सांगतोय. तुम्ही मेहनत करताय, प्रगती करताय, कष्ट घेताय, हे तर तुम्हाला करायच लागणार आहे, परंतु तुम्ही सर्व गोष्टीचा वापर करताय तरी देखील कर्ज लवकर फिटत नाही, तर हा नक्की उपाय करा. मित्रांनो, जुन्या काळामध्ये ना आपण निसर्गाशी खूप कनेक्ट होतो, जमिनीशी कनेक्ट होतो. मित्रांनो, ह्या पंचमहाभूतांशी कनेक्ट होतो. म्हणजे चिमण्यांना दाणे टाकणे, माशांना पिठांचे गोळे टाकणे, माशांना खायला टाकणे, तसेच झाडांना पाणी देणे, सूर्यनारायणाला जल अर्पण करणे, ह्या सर्वांचे आभार माने आपण मानत होतो. गाईला आपण खायला देत होतो, हे सर्व गोष्टी होत होत्या. परंतु आज उपायांच्या स्वरूपामध्ये सांगावे लागतात, कारण की आपण कुठे कुठे हे बऱ्याच गोष्टी विसरत चाललेलो आहोत. आणि तुम्हाला मी सांगतो, हे कर्मामुळेच तुमचं कर्म सुधारत असतं. नामस्मरण करताय तुम्ही, तुमची मेहनत घेताय आणि तुम्ही हे जे आपल्याला निसर्गाचं देणं असतं हे तुम्ही देताय, तर नक्कीच त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. तुम्ही झाडाला पाणी टाकताय ना, तर झाडाचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. मित्रांनो, आधीच्या काळामध्ये जो शेतकरी होता तो बघा शेतामध्ये खूप मेहनत करायचा, कसायचा आणि खूप प्रेम द्यायचा झाडांना, आपल्या रोपांना. तेव्हा ती रोपं फुलायची, चांगल्या प्रकारे उत्पन्न द्यायची. त्या शेतीतनं ती शेती करत असताना त्याला खूप आनंद यायचा. मित्रांनो, तो कर्म म्हणून करायचा. आता तो बिझनेस आहे, बरोबर आहे, परंतु आता ह्या गोष्टी कमी झालेल्या आहेत. त्यावेळेस रोप पण, शेती पण जास्त होत होती, चांगली पिकत होती. मित्रांनो, तुम्ही झाडांना जरी पाणी टाकता तरी पण झाड त्या गोष्टी त्यांना जाणवतात ह्या गोष्टी, आणि झाड फुलायला लागतं, बहरायला लागतं. कुठलेही रोप असेल त्या रोपाच्या बाबतीत पण मी तुम्हाला ते सांगेन. परंतु हा एक तुम्हाला मी उपाय सांगतोय. हा उपाय तुम्ही करताय तर तुम्हाला तुमच्यावरचं कर्ज लवकरात लवकर फिटेल, बँक बॅलन्स तुमचा वाढेल, पैसा तुमच्याकडे शिल्लक राहायला सुरुवात होईल. अर्थात हे श्रद्धेचे भावने तुम्ही करताय, अतिशय उत्तम. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहताय तर लाईक करा, शेअर करा, श्री स्वामीसमर्थ कमेंट करत जा आणि नक्कीच तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेअर करत जा, सबस्क्राईब करा. नो, ह्या उपायाने तुमचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न खूप वाढेल. बँक बॅलन्स ज्यांचा काहीच नव्हता, ज्यांना चार्जेस लागायचे बँक बॅलन्स मेंटेन ठेवण्याकरता, बँक बॅलन्स न ठेवल्यामुळे त्यांचा देखील बँक बॅलन्स खूप वाढला, खूप फरक पडला. आणि हा उपाय तुम्ही जर का रेग्युलर करताय त्याचा खूप चांगला फरक तुमच्या जीवनामध्ये पडणार आहे, लक्षात घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वां ग्रुपवरती शेअर करा, त्यांना पण त्याचा अनुभव घेऊ द्या. खूप लोकांना फक्त व्हिडिओमधले उपाय ऐकतात, करत काही नाहीत आणि काही लोक खूप मनापासून करतात. लक्षात घ्या, आज ना उद्या फरक पडणार आहे, परंतु धीर धरा, श्रद्धेने करा. रिॲक्शन तेव्हाच मिळते ज्यावेळेस तुम्ही ॲक्शन घेता. ॲक्शन घ्या, उपाय करा, मनापासून करा, श्रद्धेने, श्रद्धा ठेवा मनामध्ये. काय करायचं तुम्हाला मी सांगतो. दर शुक्रवारी किंवा रोज हा उपाय करा. कच्चा बटाटा, कच्चे बटाटे गायींना खायला देत जा, गायींना भरवा, खूप त्याच्यामुळे फरक पडतो. तुम्ही तुमची मेहनत घ्या, त्यासोबत हा पण उपाय करा. जर तुमचा व्यवसाय असेल तर बटाट्यांसोबत कच्चे बटाटे असतील ते धुवून घ्या, स्वच्छ करा. तसेच त्यासोबत पालक जी असते, कच्ची पालक, ती पण धुवून घ्या, ती पण गायींना खायला द्या, खूप चांगला फरक पडतो. मित्रांनो, सर्व देवी देवतांचा वास हा गायींमध्ये असतो. तुम्ही सर्व देवी देवतांना हे गोष्टी अर्पण करताय आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच लाभेल.